अजित पवारांचं थेट सर्जिकल स्ट्राईक, महायुतीत मोठा स्फोट केलेला आहे. राज्यात महायुती एकत्र असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेल्या काही दिवसांपासून धुसफूस निर्माण झालेली आहे. तिन्ही पक्ष स्थानिक पातळीवर एकमेकांविरोधात थेट लढत आहे. अनेक ठिकाणी नेते एकमेकांचे कार्यकर्ते आपल्याकडे घेत असल्याचं चित्र देखील दिसत आहे. या पार्श्वभूमीवर आता पुणे जिल्ह्यात भोरमध्ये अजित पवारांनी शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील फोडलेला आहे. यामुळे आता वाद पेटला आहे. भोरमधील निवडणूक यावेळेस विशेष गाजत आहे. पूर्वी येथे भाजपची ताकद कमी होती. मात्र माजी आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये आल्यानंतर पक्षाचं वजन वाढलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं अनेक वर्ष थोपटे यांना सरळ आव्हान देत आपली उपस्थिती टिकवून ठेवली आहे. त्यामुळे भोर नगरपालिकेत भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात थेट सामना होणार आहे, हे आधीच स्पष्ट झालं होतं. त्यातच शिवसेनेनेही काही ठिकाणी आक्रमक भूमिका घेत निवडणुकीला वेगळी रंगत आणली आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेला मोठा धक्का बसला. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून अर्ज दाखल करणारे नितीन सोनवणे अचानक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. राष्ट्रवादीचे आमदार शंकर माडेकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रवेशामुळे शिवसेनेचा मुख्य उमेदवारच हातातून निघाला. सोनवणे आपला शिवसेनेकडून भरलेला अर्ज मागे घेणार असून आता ते राष्ट्रवादीसाठी सक्रिय काम करणार आहेत. या घडामोडीमुळे भोरमधील शिवसेनेची समीकरणे बिघडली आहेत. यामुळे भोरमधील लढत जवळजवळ द्विपक्षीय बनलेली आहे. संग्राम थोपटे यांच्या प्रभावामुळे भाजप मजबूत स्थितीत असताना राष्ट्रवादीने सोनवणे यांना घेऊन प्रतिकाराचा डाव आखल्याचं दिसते. त्यामुळे आगामी निवडणुकीत महायुतीतील दोन प्रमुख पक्षांची थेट टक्कर होणार आहे. भोरच्या लढतीत महायुतीतील अंतर्गत स्पर्धा वाढली. आता या संघर्षाचा पुढचा टप्पा कसा असेल याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे.